मित्रांनो, दुधी भोपळा आपण जे बघितलेले आहेत नेहमी खाण्यासाठी वापरला जातो, परंतु या ठिकाणी जी साईज आहे ही आपण बघू शकतो, साधारणतः पाच ते सहा फूट हाईट असलेले हे जे दुधी भोपळे आहेत आपण बघू शकतो आतमध्ये, आणि बाकी भरपूर व्हरायटी आहेत. काय वैशिष्ट्य आहे या दुधी भोपळ्यांचं?
हे बघा, ही गावरान आहे मेन गोष्ट, वाईल्ड व्हरायटी ही जास्त करून ही कोणी ही तयार केले नाही हायब्रिड वगैरे, हे आपोआप नॅचरली तयार झालेले आहेत.
हां, बर,
आणि हे आपलं फर्स्ट जी हे रेनफॉल होतं, मिरगा पाऊस, तेव्हा लावले जातात आणि हे सात आठ महिने ह्याच्यातनं उत्पन्न घेतलं जातं.
घेतलं जातं.
हां, आणि हे जे काय अ, काय साईज काय आपल्या हातात नसते, ते आपोआप ऑटोमॅटिक वाढत जातं.
साईज आहे ते ऑटोमॅटिक वाढेल तेवढी वाढेल, परंतु या ठिकाणी आता आपल्याला पाच ते सहा फूट उंचीचे हे जे दुधी भोपळे ते बघायला मिळत आहेत.
ह्याच्यात बावीस व्हरायटी आहेत.
हा सुद्धा दुधीच आहे का?
नाही, ही दुसरी व्हरायटी आहे.
पण काय म्हणतात त्याला?
याला वीणा,
मित्रांनो, हा आपण विना पद्धतीचा हा जो भोपळा आहे हा एक या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि या ठिकाणी बघा, हे सुद्धा यांची जी साईज आहे या ठिकाणी साईज आपण त्यासाठी तुम्ही ह्या कृषी प्रदर्शनाला भेट देणं खरं तर गरजेचं आहे. आणि हा नॅचरल आहे, कुठल्याही पद्धतीचं इंजेक्शन देऊन किंवा काय देऊन तयार केलेलं नाही असं सांगितलं जात आहे.
तुंबडी, ही ही बी वाजवण्याची एक यंत्र.
तुंबडी, ही तुंबडी आहे जे वाजवण्याचा एक प्रकार आहे, यंत्र आहे, आणि हे सुकवल्यानंतर ते खाली तयार केलं जात असतं आणि हे प्रकार आपल्याला ह्या एक्झिबिशनमध्ये बघायला मिळणार आहेत.
आणि ही आहे बघा, ही हे वाळल्यानंतर
हां, आहे हे वाळल्यानंतर आपण पोहण्याची प्रॅक्टिस, आता जे एअर बब बॅग्स वापरतो त्या हे त्या पद्धतीने काम करताना पूर्वी हे भोपळे बांधून सुकल्यानंतरचे पोहण्यास मुलं शिकत होती जी गावाकडं आपण बघू शकतो.
आणि आता.
या प्रदर्शनामध्ये भोपळ्याचे जे आहेत हे वीस ते बावीस व्हरायटी जे आहेत हे आपण बघू शकतो. मित्रांनो, हा आपण हाईट बघतोय, साधारणतः माझ्या हाईटपेक्षा एक दोन फूट फक्त कमी असेल आणि हा अजून वाढत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि असे हे भोपळे आपण या प्रदर्शनात बघू शकणार आहोत. आणि हा त्यातला दुधी भोपळ्यामधला हा फुल साईज आहे जो सुकवलेला आहे दाखवण्यासाठी, आणि हा साधारणतः पाच फूट म्हणजे माझ्या उंचीला फक्त एक वीत कमी आहे एवढा हा उंच आणि भरपूर मोठा हा दुधी भोपळा तयार झालेला आहे.